नमस्कार. गेल्या काही भागांमध्ये आपण खूप गप्पा मारल्यात. आजच्या या भागामध्ये आपण बोलणार आहोत आपल्या आयुष्यातल्या कुठेच्या महत्वाविषयी. आपल्या आयुष्यात कुठेला फार महत्व असतं. कसं? मध्यंतरी तापसी पन्नूचा थप्पड नावाचा एक पिक्चर आला होता. त्याची स्टोरी लाईन अशी होती, तापसी पन्नू एक गृहिणी असते, तिचं आयुष्य जसं काही चाललेलं असतं त्याच्यामध्ये ती खूप खुश नसली तरी पण ठीक असते. तिच्या नवऱ्याचं प्रमोशन होतं, प्रमोशनची पार्टी दिली जाते आणि त्या पार्टीमध्ये तिच्या हातून छोटीशी चूक होते आणि त्यानंतर तिचा नवरा सगळ्यांदेखत तिच्या एक जोरदार थोबाडात मारतो. त्यानंतर ती घटस्फोटाचा निर्णय घेते. यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे कुठे तो तिला मारतो याही पेक्षा जास्त तो तिला सगळ्यांच्या देखत मारतो ही गोष्ट तिला त्रास देणारी ठरते. आपल्या आयुष्यात सुद्धा कुठेच फार महत्व आहे. आपण समाजात वावरतो, सार्वजनिक ठिकाणी वावरताना आपल्यावर काही बंधनं असतात, आपण ती बंधनं पाळतो. आपल्याला मनाला वाटेल तसं आपण नाही ना वागू शकत. समाजात वावरायचे काही अलिखित नियम असतात आणि त्या नियमांमुळेच आपलं सामाजिक आयुष्य अधिक सुखकर आणि त्याही पेक्षा जास्त सुरक्षित होतं असं मला वाटतं. सामाजिक जीवनात वावरताना जसा कुठेच भान ठेवून आपण जगतो तसंच आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा हा कुठे फार महत्वाचा ठरतो. एखादा माणूस चुकला तर त्याला सगळ्यांसमोर आपण त्याची चूक दाखवून दिली की त्याच्या मनाला ते फार लागतं. तुम्ही बघा, पेपर पहा, बातम्या पहा, बऱ्याचशा गुन्हेगारी घटना या अशा पद्धतीने चुकीच्या ठिकाणी बोलल्यामुळे घडतात. इतकंच नाही तर आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपण एखाद्या व्यक्तीला जर अशा पद्धतीने बोललो तर आपल्या नात्यांमधल्या दुराव्याला ती गोष्ट कारणीभूत ठरते. नाही मिळाले आपल्या मुलाला मार्क, सगळ्यांसमोर नका ना बोलू त्याला, चेहऱ्यावरही नका ना दाखवू लगेच. चुकलं आपलं माणूस, मग सगळ्यांसमोर बोलायची गरज आहे का लगेच?
त्यामुळेच कदाचित आपल्याकडे झाकली मूठ सव्वा लाखाची अशी म्हण प्रचलित झाली असावी किंवा घरातली गोष्ट घरातच राहिली पाहिजे ही समज आपल्याला मिळालेली असावी आपल्या आयुष्यातल्या त्या कुठेच्या महत्वामुळं. हे सगळं झालं आपण कुठे नाही बोललं पाहिजे याविषयी, पण मग कुठे बोललं पाहिजे थोडंसं बोलूयात त्याच्याविषयी. जेव्हा तुम्ही बोलता, तुमचे विचार लोक ऐकतात आणि त्यामुळे काही बदल घडतात. त्या ठिकाणी तुम्ही एखादा लीडर असता, एखादा जबाबदार व्यक्ती असता, अशा ठिकाणी तुम्ही बोललंच पाहिजे. तुमचा एखादा जवळचा मित्र, एखादी व्यक्ती अडचणीत आहे, त्याच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्ही बोलल्याने त्याला मदत होत असेल, त्याच्या आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडत असतील, तर अशा ठिकाणीही बोललंच पाहिजे. काही नाती दुरावलेली असतात, जर आपल्या बोलण्याने ती नाती परत जुळून येत असतील तर आपण नक्कीच बोललं पाहिजे. एखादा माणूस दुखावतोच की, पण आपल्या बोलण्याने जर तो शांत होत असेल, सुखावणार असेल, तरीही आपण बोललंच पाहिजे की. आणखी एक महत्वाचं, कुठे बोललं पाहिजे आणखी बरं? एखाद्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होतोय आणि आपण ती सहन करू शकत नाही, त्यावेळी सुद्धा आपण बोललं पाहिजे, नक्कीच बोललं पाहिजे. पण कधी, कुठे, कशाला या सगळ्या गोष्टींचं ताळतंत्र बघून. आणखीन या कुठेचा आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. आपण खूप साऱ्या मोटिवेशनल स्टोरीज वाचतो, खूप सारे मोटिवेशनल व्हिडिओज ऐकतो आणि त्यामधला महत्त्वाचा एक भाग असतो की भविष्यात तुम्ही स्वतःला कुठे पाहता. आपण भविष्यात स्वतःला कुठे पाहतो ही गोष्ट फार महत्त्वाची असते. त्यामुळे आपण काय प्रगती करणार आहोत, आपली ध्येय काय आहेत याविषयी आपल्याला क्लिअरिटी येते. टेड टर्नरचा एक खूप सुंदर सुविचार आहे, you should set your goals beyond your reach, so you always have something to live for. याचा अर्थ असा की तुमच्या आवाक्याबाहेरची स्वप्न पहा. याचा अर्थ असा की तुमच्या आवाक्याबाहेरची स्वप्न पहा, त्यामुळे तुम्हाला सतत नवीन काहीतरी करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळत राहील. हा कुठे आयुष्यातला आपल्याला सतत काम करण्यासाठी, सतत प्रेरणा देण्यासाठी आपल्या आयुष्यात फार महत्त्वाचा आहे. गेले काही दिवस आपण खूप गप्पा मारतोय, कुठे, कशाला, का आणि कधी.
हे सगळं तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल. माझ्या या विचारांमधले काही विचार तुम्हाला आवडले असतील, तुम्ही ते आचरणात आणले असतील तर माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. माझ्या विचारांमुळं तुमच्या आयुष्यात जर काही चांगला बदल झाला असेल तर त्याबद्दल मला खरंच मनापासून आनंद आहे. या गप्पा काही संपणार नाहीत. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये.